माझं नाव किशन संजय कांबळे. माझा पंधरा तारखेला गेल्या महिन्यामध्ये ॲक्सिडेंट झाला होता, म्हणजे गाडीहून पडलो होतो मी. त्यावेळेस माझ्या पायाला आणि इथं मार लागला होता. त्यावेळेस इथं ज्यावेळेस ॲडमिट असताना पायाचं त्यांनी व्यवस्थित केलं, पण हे वरचं जे होतं ना, त्यावेळेस सांगितलं होतं त्यांना, त्यांनी एक्सरे काढले होते, पण त्या एक्सरेमध्ये नॉर्मल दाखवलं होतं. त्याच्यानंतर मला खूप त्रास व्हायला लागला, मग मी प्रायव्हेट दवाखान्यामध्ये एक्सरे ज्यावेळेस काढले, तिथं ते हड्डी फ्रॅक्चर म्हणून सांगितली होती. तर आज मी इथं आलो होतो सिव्हिल सर्जनपाशी यांना निवेदन द्यायला. त्यांना निवेदन दिल्यावर आता त्यांनी सांगितलं मला का इथलं वरचा इलाज व्यवस्थित करू असं त्यांनी आश्वासन दिले. त्याच्या पुढे बघू आपण.
सर्व महामानव व त्यांनी केलेल्या महान कार्याचं प्रथम मी वंदन करतो. कुठं आपल्याला लावायचं? आज जिल्हा रुग्णालय येथे आम्ही जे कांबळे आहेत या पेशंटला घेऊन आलो असता इथं जे ट्रीटमेंट दिल्या जातं सिव्हिल हॉस्पिटलमध्ये, जे गोरगरीब संपूर्ण आशेने इथे येतात, तर त्यांना व्यवस्थित हे डॉक्टर हातसुद्धा लावत नाही आणि आबडधोबड सगळं कसं पण काम करून पेशंटला कसं इथून काढवता येईल याच्याकडेच हे सगळं लक्ष दिलं जातं. पेशंट हे गेल्या पंधरा दिवसापूर्वी इथे ॲडमिट झालं. त्यांच्या इथं हड्डीच्या इथं थोडंसं मार लागला होता आणि ते क्रॅक झालं होते, परंतु इथे एक्सरे एक्सरेला त्यांनी पाठवलं. एक्सरे जेव्हा करण्यात आला तेव्हा सगळं नॉर्मल सांगून या पेशंटला घरी पाठवण्यात आलं. जेव्हा जास्त दुखण्यात आलं, दु दुखायला लागल्यानंतर यांनी खाजगी रुग्णालय येथे उपचारासाठी गेले असता तिथे एक्सरे वगैरे काढलं तर त्यात निदान झाले की बाबा इथं त्यांना क्रॅक गेलेलं आहे, फ्रॅक्चर झालं आहे. ज्यावेळेस आम्ही इथं डॉक्टरला, तांदळे डॉक्टर असतील किंवा इतर अनेक डॉक्टर आहेत, त्यांना भेटलो आम्ही, त्यांना हे सांगितलं, तेव्हा त्यांनाच तिथं विश्वास आहे ना काही हा त्यांचाच रिपोर्ट आहे म्हणून. ते म्हणले असं नाही व्हायला पाहिजे. जेव्हा आम्ही टेक्निशियनला भेटलो, म्हणले असं का होतंय, तर ते म्हणले आम्हाला फक्त चेस्टच सांगितलं, बाकीचं सांगितलं नाही आणि नाही, त्याच्यामुळं आम्ही बाकीचं काढलं नाही. तर हे हे सगळे एकमेकांवर ढकलाढकली करतात आणि पेशंटवर ते पूर्ण लक्ष देत नाही. नाविलाज असतो, पेशंटला खाजगी रुग्णालयात जावं लागतं आणि गव्हर्मेंट यांना लाखोच्या प्रमाणात आज खर्च करत आहे सरकारी दुगा हॉस्पिटलवर, परंतु हे रुग्णाला व्यवस्थित कोणत्याही प्रकारची सेवा देत नाही आणि शक्यतो पेशंट कसा खाजगी रुग्णालयात जाईन आणि उपचार घेईन याच्यावर त्यांची भर असतो. तेव्हा आम्ही आज सी एस साहेब घोगरे साहेबांना भेटून निवेदन दिलेलं आहे की संबंधित टेक्निशियन आणि जे डॉक्टरांनी रेफर केला एक्सरे वगैरे काढायला त्यांच्यावर तुम्ही कडक कारवाई करा, जेणेकरून गोरगरीब जे आपल्या इथं रुग्ण येतात त्यांची त्यांना न्याय भेटेल आणि त्यांच्यावर व्यवस्थित ट्रीटमेंट केलं जाईल. यापुढे जर या असे कोणते प्रकार घडले तर मी विनोद साहेबराव साळवे, शिवसेना शहर प्रमुख, अनुसूचित जाती विभाग, आम्ही आमच्या शिवसेनेच्या वतीने या अहिल्यानगर शहरामध्ये तीव्र आंदोलन छेडू आणि याचा पाठपुरावा आम्ही वरती आमच्या प्रमुखाकडे करणार.